हदगाव येथील उखळाई आश्रम मंगल कार्यालय, डोंगरगाव रोड येथे दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून नियुक्त केलेले राज्यातील हिंगोली लोकसभा निरीक्षक म्हणून तेलंगणाचे आमदार टी राममोहन रेड्डी, खासदार प्रज्ञा सातव, समन्वयक म्हणून तातुभाऊ देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हदगाव येथे आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या महत्त्वपूर्ण बैठकीला जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, आजी माजी खासदार, आजी माजी आमदार, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य, प्रदेश कमिटीचे सदस्य, प्रदेश प्रतिनिधी, विधानसभा इच्छुक उमेदवार, सर्व जिल्हा पदाधिकारी, युवक काँग्रेसचे पदाधिकारी, एन एस यू आयचे पदाधिकारी, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व शहर अध्यक्ष, सर्व विभाग आणि काँग्रेस सेलचे पदाधिकारी, आघाडी संघटनांचे पदाधिकारी, स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी पतसंस्थांच्या सदस्यांनी उपस्थिती दर्शवली आहे. यावेळी उमरखेड विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार यांनी आपल्या उमेदवारीकरिता बायोडाटासह हिंगोली लोकसभेचे पक्षनिरीक्षकांकडे अर्ज दाखल केला. यावेळी उमरखेड विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक यांनी पक्षनिरीक्षकांकडे उमेदवारीसाठी अर्ज दिले.
मालूम है, डाटा एनालिटिक्स डिपार्टमेंट का मैं चेयरमैन था तेलंगाना का इससे पहले भी, तो पार्टी का काम करने का मेरे को बहुत खुशी है। इसलिए जो है ना मैं आदेश पार्टी का लेके इधर आया हूँ। तो आपको अरे और एक बार भी भरोसा देके बोल रहा हूँ, आपके जो भी विनती है, आप जो भी बोलना चाह रहे, आप जो भी रिप्रेजेंटेशन देना चाह रहे, कितने भी देर होते हो आपको मैं वक्त देके, और ये एक ही नहीं, जिताने तक मैं अपनी सरकार महाराष्ट्र में आने तक आप कभी भी बुलाओ, किधर भी बुलाओ, आने के लिए मैं तैयार हूँ बोलते हुए अभी अगले भाषण करने के वास्ते बुलाइए।